सर, आता आपण बघतोय की गुडघेदुखी पहिली वृद्धांमध्येच बघितली जायची.
बरोबर आहे.
आता जे कमी एजची जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये पण हे आजार बघितला जातो.
हं. बरोबर.
तर यावरती काय निदान आहे?
सो आता कसं आहे ना, बदलत्या लाईफस्टाईलमुळे आता जर का आपण बघितलं, की गुडघेदुखीचे बरेच प्रकार सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये वात, पित्त, कफ आणि यांचा तो रोल आहेच. पण त्याचबरोबर ना धातुक्षयजन्य म्हणजे झीज होते ज्यावेळी सांध्यांची खूप जास्त, त्यावेळी सुद्धा गुडघेदुखीचा, संधिवाताचा त्रास जास्त होऊ शकतो.
ओके. हं.
तर आजकालची आपण जी यंग जनरेशन बघतोय त्यांच्यामध्ये काय होतंय, की खाण्यापिण्याच्या वेळा नीट नाही आहेत, स्ट्रेस खूप जास्त आहेत. आता जिमचं आपण म्हटलं तर बरेच जण जिममध्ये पण खूप जास्त एक्सरसाइज करतायत. पण त्याच्यानंतर जी योग्य काळजी स्वतःची घेतली पाहिजे ना, ती कुठेतरी कमी पडतेय.
हं.
आणि त्याच्यामुळे हा शरीरात जो वाढलेला वात आहे, तो वात त्यांच्या गुडघ्यांमध्ये जाऊन त्यांना सांधेदुखीचा त्रास लवकर होत आहे. सो फक्त सांध्यांची झीज असं कारण मर्यादित न राहता आजकाल आपल्याला इतर कारणं सुद्धा बघायला मिळतात.
गुडघेदुखी चालू झाल्यावर काय केलं पाहिजे?
सो गुडघेदुखीची ज्यावेळी तुम्हाला सुरुवात होते, याचा अर्थ कुठेतरी तुमच्या शरीरात वाताची वृद्धी व्हायला सुरुवात झालेली आहे. मग सर्वप्रथम हे आपण ऑब्झर्व्ह करायचं की आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या जीवनामध्ये अशा कुठल्या गोष्टी येत आहेत ज्याच्याने आपल्या शरीरातला वात वाढतोय. तर बऱ्याच वेळेला पेशंट्सना चेक करताना आपल्याला असं बघायला मिळतं की डाएट ह्याच्यामध्ये बरेच वेळेला वात वाढण्याचे लक्षण आपल्याला बघायला मिळतात. सो नुकतीच आपल्याकडे अशी एक लहान मुलगी आली होती, म्हणजे लहान म्हणजे एक 8वी 9वीतली मुलगी असेल ती, आणि तिला गुडघेदुखीचा त्रास होत होता. तर त्याच्या केसमध्ये आता धातुक्षयजन्य म्हणजे वय वाढण्यामुळे जी गुडघेदुखी होती तीही नक्कीच नव्हती.
हं. हं, हं.
आणि मग प्रॉपर हिस्ट्री घेतल्यावर आपल्याला हे लक्षात आलं की तिला रोज कडधान्य खायची सवय होती.
हं.
म्हणजे ती फक्त उसळीच खायची, बाकी तिला पालेभाज्या, फळभाज्या या अजिबात आवडत नव्हत्या.
अच्छा. ओके.
तर काय होतं ना, कडधान्यांचं अतिसेवन झाल्यामुळे सुद्धा शरीरामध्ये वातवृद्धी होते आणि वात वाढत गेला ना की मग तो आपल्या हाडांची झीज करायला सुरुवात करतो.
हं. ओके.
जसं आपण जॉग्राफिकली बघतो की बराच वेळ जर का वायू वारा वाहत असेल तर मोठ्या मोठ्या पर्वतांना सुद्धा पोखरण्याची त्याच्यामध्ये क्षमता असते.
हं.
तसंच आपल्या शरीरातला वायू जर का बराच वेळ वाहत राहिला ना, तर त्याच्याने आपल्या हाडांची झीज व्हायला लागते आणि त्याच्यातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची सांधेदुखी होऊ शकते.
हं.
सो अशी सगळी वेगवेगळी कारणं लपलेली असतात, ती आपल्याला योग्य निदान करून शोधावी लागतात.